शेतकरी मित्रांनो, आपण वांगी लागवड करते वेळेसच बेसल डोस बेडवर दिलेला आहे. त्यानंतर आपण लिक्विड खतं म्हणजे उदाहरणार्थ 19 19 12 61 हे खतं अजिबात दिलेले नाही. तर त्याचा फायदा एक आपल्याला काय झाला आहे, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. आपण ड्रिपचे खतं द्यायला नसल्यामुळं आपल्या वांगी पिकाची जास्त प्रमाणामध्ये वाढ नाही. आणि तुम्ही बघू शकता आपल्या वांग्याचं पान किती डबर आहे, जाडी ही जास्त प्रमाणामध्ये आहे. आपण जर ड्रिपचे खतं दिलो तर हे जाडे राहणार नाही, आपल्या वांग्याच्या पानावर कवळीपणा जास्त येईल आणि कवळीपणा आल्यामुळं परिणामी उन्हाळ्याचे दिवस लाल कोळी वाढेल, थ्रिप्स वाढतील, पांढरी माशी वाढेल. तर होता होईल तेवढं आपण बाजारभावाप्रमाणे खत व्यवस्थापन करणं कधीही चांगलं आहे. जसे जसे बाजारभाव वाढतील तशा तशाप्रमाणे आपण ड्रिपचे खतं चालू करावे. उगाच साहेबाने दिले र दिले शेड्यूल, सोडा र सोडा, एक दिवसाआड चार दिवसाआड चलू द्या, हे काही कामाचं नाही. आपण फक्त बेसल डोसवरच आत्तापर्यंत एवढा आपला प्लॉट आणलेला आहे, बघू शकता. धन्यवाद.